इयत्ता पहिली, शिक्षण सप्ताह दुसरा. आज विषय गणित संख्या ज्ञान. दोन कलरचे मणी घेतले आहेत, त्याच्यात ब्ल्यू कलर आणि एक रेड कलर. ब्ल्यू कलर मणी दाखव. हां, शाबास. तुझं दाखव, दाखव, दाखव. Very good, very good. आणि इकडे रेड कलर, लाल कलर दाखवा. बरोबर, बरोबर, बरोबर. हां, तर पहिले ब्ल्यू कलरची मणी दोरीमध्ये टाकायची आणि सगळ्यांनी एक असं म्हणायचं. कळलं? कळलं का? चल टाक. पल्लवी, तू टाक, पटकन टाक. विराट. चार. टाक, पटकन टाक. नऊ. बोला सगळ्यांनी जोरात. दहा. आवाज. अकरा. बारा. तेरा. बोला जोरात. शाबास. पंधरा. सोळा.